नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सर्व या ठिकाणी सराव पेपर आणि IMP PDF जर तुम्हाला या सर्व PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, पवनार हा आश्रम वर्धा या जिल्ह्यामधला तो आश्रम आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी जिल्हा अहमदनगर यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा महात्मा फुले बघा कृषी विद्यापीठ राहुरी जिल्हा अहमदनगर यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, सन 1968 मध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, इंडियन ड्रग्स रिसर्च लॅबोरेटरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? इंडियन ड्रग्स रिसर्च लॅबोरेटरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, इंडियन ड्रग्स रिसर्च लॅबोरेटरी ही संस्था पुणे या ठिकाणी आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, जळगाव या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा जळगाव या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, जळगाव या जिल्ह्यामधून तापी ही नदी वाहते. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये दृष्टीदान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये दृष्टीदान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, 10 जून या दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये दृष्टीदान दिन पाळण्यात येतो. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, भिल्ल ही आदिवासी जमात प्रामुख्याने नंदुरबार या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते.
बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यामधले खालीलपैकी कोणती आदिवासी जमात केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा, यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यामधली खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आहे जी केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कोलाम आदिवासी जमात या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, नांदेड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, नांदेड हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 3 राहील, नांदेड हे शहर गोदावरी नदीच्या काठावर आहे. बघा, प्रश्न क्रमांक नववा बघा, प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम मुंबई या ठिकाणी आहे. बघा, प्रश्न क्रमांक 10वा बघा, पुण्याजवळ पानशेत या ठिकाणी बघा अंबी नदीवर बघा पुण्याजवळ बघा पानशेत या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो आंबी नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी काय म्हणा? पुण्याजवळ पानशेत या ठिकाणी बघा आंबी नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, तानाजी सागर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हुतात्मा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, हुतात्मा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, हुतात्मा एक्सप्रेस विद्यार्थी मित्रांनो पुणे ते सोलापूर या दोन शहरादरम्यान हुतात्मा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक 12वा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक कोरडवाहू क्षेत्र असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक कोरडवाहू क्षेत्र असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये अहमदनगर हा जिल्हा सर्वाधिक कोरडवाहू क्षेत्र असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शालीमार हे भारतामधलं एक प्रसिद्ध उद्यान पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामधलं बघा शालीमार हे बघा प्रसिद्ध उद्यान आहे, तर पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, शालीमार हे उद्यान काश्मीर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संत गाडगेबाबांचं जन्मस्थळ पुढीलपैकी बघा, संत गाडगे बाबांचं जन्मस्थळ गाव पुढीलपैकी कोणतं गाव आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, संत गाडगे बाबांचं बघा जन्मस्थळ गाव म्हणजे शेंडगाव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चुलबंद बघा चुलबंद खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली प्रमुख दक्षिण वाहिनी नदी आहे? चुलबंद ही नदी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रमुख दक्षिण वाहिनी नदी आहे? चुलबंद ही नदी.
बघा, चुलबंद नदी विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली या जिल्ह्यामधली ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामधले पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई खालीलपैकी कोणत्या वर्षापासून? बघा, महाराष्ट्र राज्यामधले पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1972 मध्ये पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई सन 1972 मध्ये सुरू करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेचे कलम 75 नुसार मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 75 नुसार मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, कलम 75 नुसार मंत्रिमंडळ हे लोकसभेला ते प्रमुख जबाबदार असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आणीबाणी जारी असता बघा, आणीबाणी जारी असता संसद लोकसभेचा कार्यकाळ जास्तीत जास्त खालीलपैकी किती वर्षापर्यंत या ठिकाणी वाढवू शकते? बघा, आणीबाणी जारी असता संसद लोकसभेचा कार्यकाळ जास्तीत जास्त एका वर्षापर्यंत वाढवू शकते. प्रश्न क्रमांक 19 बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी बघा, भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा समवर्ती सूचीमध्ये बघा केंद्र सूची असेल, राज्य सूची असेल, समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या 52 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई ग्रामपंचायत कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला तो? मुंबई ग्रामपंचायत बघा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1958 मध्ये मुंबई ग्रामपंचायत बघा हा कायदा संमत झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, महापौर या पदाची मुदत खालीलपैकी किती वर्षे असते? बघा, महापौर या पदाची मुदत खालीलपैकी किती वर्षे असते? बघा, महापौर या पदाची मुदत विद्यार्थी मित्रांनो 2.5 वर्षे एवढी असते. प्रश्न क्रमांक 22 बघा, तालुक्यामध्ये बघा पिकांची आणेवारी खालीलपैकी कोण ठरवतो? तालुक्यामध्ये बघा पिकांची आणेवारी खालीलपैकी कोण ठरवतो? तालुक्यामध्ये विचारलं, तालुक्यामध्ये पिकांची आणेवारी. बघा, तालुक्यामध्ये पिकांची आणेवारी ही तहसीलदार हे ठरवत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा सर्व धर्मांचा तुलनात्मक अभ्यास असलेला सत्यार्थ हा प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेशवाईंचा शेवट खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा, पेशवाईंचा शेवट खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा, सन 1818 मध्ये पेशवाईंचा शेवट हा झाला होता. प्रश्न क्रमांक 24 बघा, जोसेफ मॅझिनीचे चरित्र खालीलपैकी कोणी लिहिले? बघा, जोसेफ मॅझिनीचे चरित्र खालीलपैकी कोणी लिहिलेलं चरित्र आहे?
बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी जोसेफ मॅझिनीचे चरित्र हे त्यांनी लिहिलेलं चरित्र आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, ग्रामीण भागामधलं पहिलं बघा, ग्रामीण भागामधलं बघा राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन फैजपूर या ठिकाणी भरले होते. तर हे अधिवेशन कोणत्या वर्षी भरले होते? बघा, ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन फैजपूर या ठिकाणी सन 1936 मध्ये ते ग्रामीण भागामध्ये पहिले अधिवेशन हे भरले होते. प्रश्न क्रमांक 26 बघा, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत झालेला? बघा, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, सन 2005 मध्ये कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक हा कायदा संमत झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली? दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, सन 1970 पासून दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, दुधाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा, दुधाच्या उत्पादनामध्ये भारतात जगामध्ये पहिला क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 29 बघा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, 2 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस असतो. प्रश्न क्रमांक 30 बघा, ओझोन बघा, ओझोन या वायूचं रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणतं आहे? बघा, ओझोन या वायूचं रासायनिक सूत्र पुढीलपैकी कोणतं आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा O3 हे बघा O3 हे बघा ओझोन या वायूचं रासायनिक सूत्र आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 49 समांतर रेषा बघा, 49 समांतर रेषा पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधली? बघा 49 समांतर रेषा पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधली समांतर रेषा आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, कॅनडा आणि अमेरिका यांच्यामध्ये बघा 49 समांतर ही रेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशबंधू असे पुढीलपैकी कोणाचं टोपण नाव? देशबंधू हे पुढीलपैकी कोणाचं या ठिकाणी टोपण नाव आहे? देशबंधू. बघा देशबंधू विद्यार्थी मित्रांनो, चित्तरंजन दास यांचं देशबंधू हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे न्यूयॉर्क या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लंडन हे शहर बघा, लंडन हे शहर विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा लंडन हे शहर बघा, लंडन हे शहर विद्यार्थी मित्रांनो थेम्स नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोहिनी अट्टम बघा, मोहिनी अट्टम हे भारतामधलं बघा शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मोहिनी अट्टम हे भारतामधलं बघा शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, केरळ या राज्याशी मोहिनी अट्टम हे लोकनृत्य या ठिकाणी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची पहिली मिस वर्ल्ड खालीलपैकी व भारताची पहिली मिस वर्ल्ड खालीलपैकी कोण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रीटा फारिया भारताची पहिली मिस वर्ल्ड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन ताऱ्यामधील बघा दोन ताऱ्यामधील किंवा ग्रहामधलं अंतर मोजण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? बघा दोन ताऱ्यामधील किंवा दोन ग्रहामधलं अंतर मोजण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? बघा प्रकाश वर्ष या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्र दररोज खालीलपैकी किती मिनिटे उशिरा उगवतो? बघा चंद्र दररोज खालीलपैकी किती मिनिटे उशिरा उगवतो? बघा चंद्र दररोज विद्यार्थी मित्रांनो 50 मिनिटे या ठिकाणी उशिरा उगवतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता आहे? बघा भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र यांना जोडणारा कालवा म्हणजे सुएझ कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? बघा महाराष्ट्र ग्रामविकास अधिनियमन सन 1967 या अधिनियमाद्वारे पोलीस पाटलांची नियुक्तीही केली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? बघा महापौर आपल्या पदाचा राजीनामा हे विभागीय आयुक्त यांच्याकडे आपला राजीनामा हे सादर करीत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा सिंह, बघा या ठिकाणी समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, केसरी या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे, बघा ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे, बघा या ठिकाणी आपल्याला योग्य या ठिकाणी अर्थ ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना नियतकालिक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संतोष करंडक, बघा संतोष करंडक ही ट्रॉफी कोणत्या खेळासंबंधीची ट्रॉफी? संतोष करंडक ही ट्रॉफी कोणत्या खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, फुटबॉल खेळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्बन कर लागू करणारा, बघा कार्बन कर लागू करणारा पहिला देश पुढीलपैकी कोणता देश आहे? कार्बन कर लागू करणारा, तर न्यूझीलंड हा देश कार्बन कर लागू करणारा पहिला देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, RBIचे गव्हर्नर खालीलपैकी, बघा RBIचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत?
बघा, RBIचे गव्हर्नर सध्या आपल्याकडे शक्तिकांत दास सध्या आपल्याकडे RBIचे गव्हर्नर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या गायकाला भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे? बघा, खालीलपैकी कोणत्या एका गायकाला भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे? बघा, पंडित भीमसेन जोशी या गायकाला भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रॅमी अवॉर्ड. बघा, ग्रॅमी अवॉर्ड पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीचा मग या ठिकाणी पुरस्कार आहे? बघा, ग्रॅमी अवॉर्ड. बघा, ग्रॅमी अवॉर्ड विद्यार्थी मित्रांनो संगीत या क्षेत्रासंबंधी या ठिकाणी अवॉर्ड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगा. पोबारा करणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोबारा करणे म्हणजे या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगाय. पोबारा करणे, पळून जाणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, पॉलिग्राफी यंत्र. बघा, पॉलिग्राफी यंत्र खालीलपैकी कशा संबंधीचं यंत्र आहे? पॉलिग्राफी यंत्र खोटे बोलणे ओळखणे यांच्या संबंधीचं हे यंत्र आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते पद हे महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही? बघा, महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये कोणतं पद हे येत नाही? तर लान्स नाईक हे पद महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगाय. किमान, कमाल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टाकसाळ म्हणजेच खालीलपैकी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर सांगा. टाकसाळ. बघा, टाकसाळ म्हणजे बघा नाणी बनवण्याचा कारखाना या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, मुलांनो सर्वजण उभे राहा या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण उभे राहा. बघा, क्रियापदाचा प्रकार कोणता राहील? तर आज्ञार्थी या ठिकाणी क्रियापदाचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या दिवशी बघा राष्ट्रीय लघु उद्योग दिवस या ठिकाणी साजरा करण्यात येतो? बघा, राष्ट्रीय लघु उद्योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 30 ऑगस्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्ट ऑफ लिव्हिंग. बघा, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे बघा प्रमुख संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, श्री रविशंकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 49 बघा, आल्प्स या पर्वतरांगा पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये? बघा, आल्प्स या पर्वतरांगा कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? तर युरोप या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांगारू हा प्राणी. बघा, कांगारू हा प्राणी खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? कांगारू प्राणी तर ऑस्ट्रेलिया या खंडामध्ये प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी खापरखेडा या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केंद्र आहेत? नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी आणि खापरखेडा हे औष्णिक विद्युत प्रकल्प या प्रकारची विद्युत निर्मिती केंद्र आहेत. प्रश्न क्रमांक बघा 52 बघा, महाराष्ट्राचा बघा महाराष्ट्रामध्ये बघा अतिपश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला बघा अतिपश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.